राज्याच्या राजकारणातून अतिशय एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, मराठी माणसासाठी सुखावणारी आणि ज्याची वाट मराठी माणूस गेल्या सोळा ते सतरा वर्षापासून वाट पाहत आहे, ती गोष्ट म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची. विधानसभा निवडणुकीचा निकाल पथ्यावर पडला आणि पुन्हा एकदा राज उद्धव एकत्र यावेत अशी हाक मराठी माणसाने दिलेली आहे. आणि त्यावरूनच एक महत्त्वाची घटना घडली आहे की राज आणि उद्धव एकत्र येणार. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बातमी सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे कुटुंबातील अनेक कार्यक्रमामध्ये राज आणि उद्धव हे एकत्र संवाद साधताना, एकत्र हसताना, बोलताना दिसले. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. मात्र पडद्यामागे शिवसेनेचे आणि मनसेचे अनेक नेतेसुद्धा यासाठी प्रयत्न करत होते आणि राज आणि उद्धव ठाकरे यांचे मामासुद्धा प्रयत्न करत होते. विधानसभा निवडणूक निकालानंतर भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार हे जसे एकत्र येऊन लढले आणि त्यांनी सत्ता मिळवली, परंतु राज आणि उद्धव एकत्र का येत नाहीत असा प्रश्न मराठी माणसाला पडत होता. परंतु आता काही घटनांवरून पुन्हा एकदा राज आणि उद्धव एकत्र येणार अशी स्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या विभाग प्रमुख आणि उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांची मुंबईत मोठी बैठक घेतली होती. त्यामध्ये सुद्धा दोन्ही एकत्र दोघांनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी असा सूर होता. काल सुद्धा मनसेच्या प्रमुख नेत्यांची बैठक राज ठाकरेंनी आयोजित केली होती. त्यामध्ये सुद्धा मनसेच्या नेत्यांनी सांगितले की आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जावं. त्यामुळे आता राज ठाकरे यांनी सुद्धा त्यावेळी होकार दर्शवला अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे लवकरच पुढील आठवड्यामध्ये मोठ्या नेत्यांची बैठक होऊन अंतिममध्ये राज आणि उद्धव एकत्र येतील अशी चिन्ह निर्माण झालेली आहेत व मुंबई महानगरपालिका निवडणूक असो किंवा इतर महानगरपालिकेत दोन्ही पक्ष एकत्र येऊन मराठी माणसासाठी मुंबई पुन्हा एकदा स्वतःकडे ठेवतील आणि भाजपाला सत्तेपासून दूर ठेवतील असं दिसतं. त्यामुळे गेल्या काही वर्षापासूनची मराठी माणसाची जी इच्छा आहे, राजकारणात काही होऊ शकतं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासोबत जाऊ शकते, भाजपा राष्ट्रवादीसोबत जाऊ शकते. त्यामुळे राज आणि उद्धवसुद्धा एकत्र यावेत असं म्हणणं मराठी माणसाचं होतं आणि ते लवकरच पूर्ण होईल असं दिसतं आणि मुंबईत पुन्हा एकदा मराठी माणूसच जिंकेल असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर भाजपा, शिंदेगट आणि अजित पवार यांचा बाजार उठेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.